मनापासून स्वागत करतो. या सर्व मंडळींना विनंती करतो, व्यासपीठाच्या उजव्या बाजूला असलेल्या भारत मातेच्या प्रतिमेचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं त्यांनी पूजन करावं.
हे पुणे लाईव्ह आउटपुट घे ना. तर रेंजचा इश्यू आहे, रेंजचा इश्यू आहे, रेंजचा इश्यू आहे. पुणे लाईव्ह, अरे पुणे लाईव्ह आउटपुट घे ना,
क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय, भारत सरकार, महाराष्ट्र शासन, पुणे जिल्हा प्रशासन, पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने जय छत्रपती शिवाजी जय भारत या पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे.
आउटपुट घे, आउटपुट. हा पी एम पी एम पदयात्रा, पी एम पदयात्रा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवाव्या जयंतीचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन होतंय. मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. मी माय भारतच्या स्वयंसेवकांना विनंती करतो, आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा स्वागतपर सन्मान करावा.
ए दादा थोडं बाजूला ना, पाठी पाठी.
त्याचप्रमाणे या समारंभाला उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री नामदार आशिषजी शेलार साहेब यांचंही स्वागत माय भारतच्या स्वयंसेवकांनी करावं. पुस्तक आणि मावळा स्वराज्यपट या एका अभिनव खेळाचा पट भेट मान्यवरांना देण्यात येतोय. धन्यवाद. यानंतर क्रीडा व युवक कल्याण केंद्रीय राज्यमंत्री माननीय रक्षाताई खडसे यांना मी मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
आज इथे शिवजयंतीच्या निमित्ताने केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जय शिवाजी जय भारत पदयात्रेसाठी आपण सगळे लोक उपस्थित झालेलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले भारत सरकारचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आदरणीय डॉक्टर मनसुख मांडवियाजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारचे मंत्री आदरणीय चंद्रकांत पाटीलजी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले राज्याचे मंत्री आशिष शेलारजी, महाराष्ट्राचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आदरणीय डॉक्टर सॉरी आदरणीय श्री दत्तात्रय भरणे मामा, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले खासदार, सर्व सन्मान्य व्यासपीठ, माझ्यासमोर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्यातनं आलेले सगळे युवक मित्रांनो, सर्व पत्रकार मित्रांनो, आजचा कार्यक्रम आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि दरवर्षी शिवजयंतीची निमित्ताने आपण संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये गावागावामध्ये आपण कार्यक्रम घेत असतो आणि आज सुद्धा तसाच माहोल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. पण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आजचा दिवस आपल्या सगळ्या जनतेसाठी हा खूप अभिमानाचा दिवस असतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन चालणारा आपला महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एक नाव नसून आपल्या सगळ्यांसाठी हे एक श्रद्धास्थान आहे, एक शौर्य आहे, एक आस्था आहे. आणि ज्या पद्धतीने महाराजांनी त्या काळामध्ये देशामध्ये स्वराज्य स्थापनेसाठी आपल्यासारख्या लाखो युवकांना त्यांनी सोबत घेतलं आणि ह्या देशामध्ये त्यांनी क्रांती केली, त्याचप्रमाणे आपण सगळ्या आपल्या सगळ्या युवकांना पण ह्या विकसित भारतासाठी आपल्याला सुद्धा इतिहास रचायचा आहे. महाराजांच्या विचारांवर आपल्याला कार्य करायचं आहे. म्हणून आपले देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी नेहमी सांगतात की या देशाची क्रांती जर कोणी करू शकतो तो युवा करू शकतो आणि या विकसित भारतच्या स्वप्नामध्ये आपल्या सगळ्यांना सामील व्हायचं आहे. आदरणीय मोदीजी म्हणतात की दोन हजार सत्तेचाळीसला आपल्या भारत देशाला शंभर वर्ष पूर्ण होणार आहे स्वातंत्र्य मिळून आणि त्यावेळेस आपला भारत हा विकसित झाला पाहिजे. म्हणून आपल्या सगळ्यांवरती जबाबदारी आहे की ह्या देशाला जर पुढे घेऊन जायचं असेल तर आपल्यासारख्या लाखो युवकांनी या मातृभूमीच्या सेवेसाठी, या मातृभूमीच्या विकासासाठी आपल्याला संकल्प करून आज इथे जायचं आहे. हा उद्देश आज या पदयात्रेच्या मागचा आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की आज या पदयात्रेच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना संकल्प करून जायचा आहे की येणाऱ्या दिवसामध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये आपण सगळे बसलेले लोक या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना घेऊन या देशाला विकसित बनवणार आहे. आज शिवजयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते. एवढं बोलून इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील मान्यवरांचं मनोगत ऐकण्याच्या पूर्वी कार्यक्रमाला उपस्थित झालेले केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री माननीय नामदार मुरलीधरजी मोहोळ, त्याचप्रमाणे आमदार हेमंतजी रासने या दोन्ही मान्यवरांचं आमच्या माय भारतच्या व्हॉलेंटियर्सनी स्वागत करावं. नामदार मुरलीधरजी मोहोळ, मनपूर्वक स्वागत.
त्याचप्रमाणे आमदार हेमंतजी रासने यांचंही स्वागत माय भारतचे स्वयंसेवक करतायत. यानंतर क्रीडा व युवक कल्याण केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडवियाजी ज्यांच्या संकल्पनेमधनं जय शिवाजी जय भारत या पदयात्रेचं आयोजन केलं गेलेलं आहे, त्यांना मी मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो. डॉक्टर मनसुख मांडवियाजी.
Chhatrapati Shivaji Maharaj की, Chhatrapati Shivaji Maharaj की. आज जय शिवाजी जय भारत पदयात्रा के अवसर पर हमारे बीच में उपस्थित राज्य के यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis जी, आज के अवसर पर विशेष उपस्थित मेरी सहयोगी मंत्री आदरणीय रक्षा खड़से जी, आदरणीय मुरलीधर मोहोले जी, आदरणीय चंद्रकांत पाटिल जी, आदरणीय दत्तात्रेय बारणे जी, आदरणीय नीलम गोहे जी, मंच पर उपस्थित सभी वरिष्ठ महानुभाव, उपस्थित मेरे युवा साथी भाई और बहनों, आज मुझे इस बात की खुशी है, Chhatrapati shivaji maharaj की जयंती के अवसर पर सारे महाराष्ट्र के मेरे युवा साथी पदयात्रा के द्वारा आज Chhatrapati shivaji maharaj से प्रेरणा लेने का कार्य कर रहे हैं. दोस्तों, हम भाग्यशाली हैं, हमारे देश में हमें विरासत के रूप में जिसको हम सुबह में स्मरण करें और प्रेरणा मिले, वैसे Chhatrapati shivaji maharaj जैसे महापुरुष ने जन्म लिया था. जिस वक्त इस देश में आक्रांता प्रभावित हो रहे थे, देश का स्वाभिमान के सामने संकट था, वैसी स्थिति में शिवाजी महाराज ने देश में स्वाभिमान का नारा दिया, सम्मान का नारा दिया और जन कल्याण की मुहिम चलाई. शिवाजी शिवाजी महाराज से प्रेरणा लेके देश के नवयुवान दोस्तों विकसित भारत के संकल्प भी ले सकते हैं. हमारे शिवाजी महाराज ने हमें आक्रांताओं के सामने कैसे लड़ा जाता है, हमारा स्वाभिमान की लड़ाई हम अकेले कैसे लड़ सकते हैं, हम एक आदर्श राज्य शासन कैसे दे सकते हैं, देश के सम्मान के लिए सिर खड़ा रख करके हम कैसे लड़ सकते हैं, वो विरासत में हमें दिया है. और इसलिए आज के अवसर पर सारे महाराष्ट्र के मेरे युवा साथी, माई भारत के वॉलंटियर आज इकट्ठा होके शिवाजी महाराज के जन्म जयंती के अवसर पर पदयात्रा के द्वारा संकल्प लेना चाहते हैं कि हम आने वाले दिनों में देश को विकसित भारत बनाने के लिए संकल्पबद्ध बने. जो हमें छत्रपति शिवाजी महाराज ने एक आदर्श लोकशाही, एक आदर्श शासन व्यवस्था अष्टप्रधान मंडल के रूप में दी थी, वैसी हमारे देश की लोकशाही और देश के संविधान को बरकरार रखने के लिए और देश को परम वैभव के स्थान पर विराजमान करने के लिए हम प्रेरणा लें. हम देश के युवा हैं, हम महाराष्ट्र के युवा हैं. सोलह साल की आयु में chhatrapati shivaji maharaj ने तोरण के किले को सर करके एक युवा की ताकत को देश के सामने और दुनिया के सामने प्रदर्शित करा था. दोस्तों, वैसे ही ताकत हमारे देश के, हमारे chhatrapati shivaji maharaj के विरासत के रूप में, उसकी जनरेशन के रूप में हम सभी में है. और जब हम शिवाजी महाराज से प्रेरणा लेते हैं, तब हमारा यौवन हमारे देश के लिए कुछ कर मिटने का संकल्प दोहराता है. दोस्तों, शिवाजी महाराज ने देश में एक आदर्श शासन व्यवस्था दी थी. देश में सर्व समाज का समावेशी विकास कैसे हो सकता है? दोस्तों, जब हम chhatrapati shivaji maharaj की राज्य शासन व्यवस्था का अध्ययन करते हैं तो हमें प्रेरणा मिलती है और ये प्रेरणा के वाहक के रूप में आज मोदी जी समरसता के संकल्प के साथ देश को आगे बढ़ा रहे हैं. दोस्तों, जहां से भी जिस क्षेत्र में आदर्श शासन व्यवस्था हो, आदर्श समाज व्यवस्था हो, आदर्श युद्ध नीति हो, आदर्श संकल्पबद्धता हो, आदर्श महिला सम्मान की बात हो, शिवाजी महाराज ने कभी युद्ध में महिलाओं को कैद नहीं करा था, उसको सम्मान दिया था. इस विरासत के हम वाहक हैं. और इसलिए आज पदयात्रा के द्वारा माय भारत के वॉलंटियर, महाराष्ट्र के युवा, देश के युवा विकसित भारत की संकल्पना के साथ आगे बढ़ रहे हैं. दोस्तों, जब समय था देश के लिए समर्पण करने का, जब समय था देश के लिए मर मिटने का, तब एक देश के महापुरुषों ने अपने जीवन की परवाह नहीं की है. ये देश पर सालों तक कभी हमारे देश पर हुणों ने शासन करा, कभी हमारे देश पर शकों ने शासन करा, एक हजार साल तक इस देश पर आक्रांताओं ने शासन करा. Chhatrapati shivaji maharaj जैसे महापुरुष ने आक्रांताओं के सामने लड़ाई लड़ी. इस देश पर दो सौ चालीस साल तक अंग्रेजों ने शासन करा. अठारह सौ सत्तावन, अठारह सौ सत्तावन में मंगल पांडे ने पहली शहीदी दी और अंग्रेजों के सामने आजादी की लड़त की शुरुआत करी थी. नब्बे साल तक देश की आजादी की लड़त चली थी. छह लाख युवानों ने अपना प्राण का बलिदान दिया था, तब जाके देश आजाद हुआ. ये धरती ने, ये मातृभूमि ने जब बलिदान मांगा, तब ये देश के युवा बलिदान देने के लिए तैयार हुए थे और बलिदान देते रहे थे. लेकिन दोस्तों, आजादी के पचहत्तर साल के बाद देश के प्रधानमंत्री जी ने हमें विकसित भारत बनाने के लिए जीने के लिए कहा है. विकसित भारत हम कैसे बनाएंगे? जैसे हमारे Chhatrapati shivaji maharaj ने अपना कर्तव्य का निर्वहन करने के लिए, मातृभूमि की रक्षा के लिए लड़ाई लड़ी थी और जिन्होंने हिंदवी स्वराज्य की कल्पना के साथ हिंदवी स्वराज्य की स्थापना करी थी. हमें विकसित भारत की स्थापना करना है, हमें विकसित भारत बनाना है, लेकिन विकसित भारत बनाने के लिए हमें अपना कर्तव्य का निर्वहन करना होगा. देश के मेरे हर युवा साथी आज Chhatrapati shivaji maharaj की जयंती के अवसर पर संकल्प करें, हम आने, आने वाले दिनों में, भविष्य में एक युवा के रूप में, एक आदर्श नागरिक के रूप में, हम जहां भी हो वहां, हम प्रोफे, हम कोई बिजनेस में हो, हम कोई सरकारी नौकरी में हो, हम कोई नेता बने, हम जहां भी हो वहां हम नेशन फर्स्ट, देश पहले और देश के लिए हमारी जिम्मेवारी क्या होती है, एक बार देश के युवा तय कर लेगा, मेरा कर्तव्य नेश के, नेशन के प्रति क्या है, मेरी जिम्मेवारी नेशन के प्रति क्या है, मेरी मांगे पूरी करो. ये नारा तो हमने बहुत सुना, हमने हमने हमारा अपना हक मांगा, मांगना चाहिए, लेकिन देश के प्रति हमारा कर्तव्य भी होता है. और जब एक बार आपके आगे कर्तव्य जुट जाता है, एक स्टेप आगे कर्तव्य चलने लगता है, तब दोस्तों देश एक स्टेप आगे बढ़ने लगता है. एक सौ चालीस करोड़ की जनसंख्या आज शिवाजी महाराज की जयंत जन्म जयंती के अवसर पर नेशन के प्रति अपना संकल्प और अपना कर्तव्य को दोहराएंगे दोस्तों, हम फिर से विकसित भारत बना पाएंगे. आज विकसित भारत की पदयात्रा में जुड़ने वाले सभी मेरे युवा साथियों को मैं अभिनंदन देता हूं. मैं राज्य के मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र जी को अभिनंदन करना चाहूंगा. मैंने तो उसको केवल ये पद यात्रा को फ्लैग ऑफ करने के लिए आमंत्रित करा था, लेकिन देवेंद्र जी ने मुझे कहा कि देश के युवाओं की सोच यही हमारा भविष्य है. आप जिस युवाओं की बात कर रहे हैं, देवेंद्र जी ने मुझे कहा कि मोदी जी के साथी है, ये मोदी जी के विकसित भारत के साथी है. उसको प्रोत्साहित करना, उसका हौसला बढ़ाना, उसके संकल्प को दोहराना, उसके संकल्प का साथी बनना, उसके संकल्प को सिद्ध करने के लिए उसको प्रोत्साहित करना, ये राज्य के मुख्यमंत्री के रूप में मेरी भी जिम्मेवारी है. ऐसा कह के देवेंद्र जी ने मुझे कहा कि इस पदयात्रा में नहीं मैं केवल फ्लैग ऑफ करूंगा, मैं इस पदयात्रा में चलूंगा भी और विकसित भारत का संकल्प भी दोहराऊंगा और उसमें ही हमारे chhatrapati shivaji maharaj की सच्ची श्रद्धांजलि होगी. उसके कदम पर चल के, उसने बताए हुए राह पे चल चल के, उसकी धैर्यता, उसकी शौर्यता, उसकी समन्वयता से हम प्रेरणा ले, लेने के लिए हम सब लोग चार किलोमीटर की पदयात्रा तय करेंगे. आप सबको मेरी ओर से हार्दिक शुभकामनाएं. धन्यवाद.
यानंतर महाराष्ट्राला तळहातावरच्या रेषांप्रमाणे जाणणारे सुसंस्कृत मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
भारत माता की. अरे काही पुण्याचा आवाजच नाही आहे. भारत माता की Chhatrapati shivaji maharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. जय शिवाजी जय भारत या पदयात्रेची संकल्पना ज्यांनी मांडली ते भारत देशाचे युवा कल्याण मंत्री आदरणीय मनसुखभाई मांडवियाजी, राज्यमंत्री रक्षाताई खडसे, मुरली अण्णा मोहोळ, आमचे सहकारी चंद्रकांत दादा पाटील, आशिषजी शेलार, दत्ता मामा भरणे, मंचावर उपस्थित मेधाताई कुलकर्णी, सिद्धार्थ शिरोळे, हेमंत रासने, चंद्रकांत पुलकुंडवार, राजेंद्र भोसले, अमितेश कुमार, शेखर सिंग, हिरालाल सोनवणे, अनिल डिगीकर, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व युवा बहिणींनो आणि भावांनो, मी आत्ताच शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव साजरा करून या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. मला अतिशय आनंद आहे की महाराजांचा जन्मोत्सव केवळ भारतामध्ये नाही तर जगातल्या किमान वीस देशांमध्ये आज साजरा केला जातो आहे. अशा प्रकारचं आमच्या महाराजांचं जागतिक लौकिक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याला कल्पना आहे, जेव्हा उभ्या भारतामध्ये अनाचार होता, दुराचार होता, अत्याचार होता, अंधकार होता आणि ज्यावेळी भारतातले अनेक मोठे राजे आणि राजवाडे हे परकीय आक्रमकांचं, मुघलांचं मंडलिकत्व स्वीकारून त्यांच्या पायथ्याशी काम करण्याकरता उत्सुक होते, काम करत होते, अशा परिस्थितीमध्ये या मराठी मुलखामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना सांगितलं, शिवबा तुला या मराठी मुलखाला स्वतंत्र करायचं आहे, या हिंदुस्थानला स्वराज्य द्यायचं आहे आणि इथल्या रयतेला या अनाचार, दुराचार आणि अत्याचारापासनं या ठिकाणी स्वातंत्र्य द्यायचं आहे. छत्रपती शिवरायांनी हातामध्ये तलवार घेतली, अठरा पगड जातीच्या सामान्य मावळ्यांना एकत्रित केलं, त्यांच्यामधलं पौरुष जागृत केलं, त्यांना सांगितलं तुम्हाला देव, देश आणि धर्माकरता लढाई करायची आहे, कोणाला राजा बनवण्याकरता ही लढाई नाही आहे, रयतेचं राज्य तयार करण्याकरता आपल्याला ही लढाई लढायची आहे आणि आपल्या आया बहिणींची अब्रू त्या ठिकाणी सावरली गेली पाहिजे, आपल्या गरीबावर होणारा अत्याचार हा समाप्त झाला पाहिजे, याकरता आपल्याला लढाई लढायची आहे. आणि त्या मावळ्यांनी चमत्कार करून दाखवला. लाखाची फौज घेऊन मुघल यायचे आणि पाच हजार मावळे त्या मुघलांना परास्त करायचे आणि शेवटी छत्रपतींनी या ठिकाणी स्वराज्याची स्थापना केली आणि आमचा आत्माभिमान हा जागृत करून दाखवला.
छत्रपतींनी अशा प्रकारचा अंगार फुलवला की त्यानंतर मराठ्यांनी थेट अटकेपार अफगाणिस्तान पर्यंत झेंडे रोवले आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करून पूर्ण भारताला त्या हिंदवी स्वराज्याने व्यापलं. ही छत्रपती शिवाजी महाराजांनी या भारताला दिलेली देण होती. आणि म्हणूनच छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहे, पण ते केवळ एक लढवय्ये नेते म्हणून नाही, एक उत्तम राज्यकर्ते म्हणून देखील छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहे. करांची रचना कशी असली पाहिजे, कोणाकडनं कर कसा वसूल केला पाहिजे, शेतकऱ्यांना कशा प्रकारे वागवलं पाहिजे, त्यांच्या हिताचं काम कसं केलं पाहिजे, जलसंवर्धन कसं केलं पाहिजे, जंगलांचं संवर्धन कसं केलं पाहिजे, या ठिकाणी उत्तम स्थापत्यशास्त्राचे नमुने असलेले छत्रपती शिवरायांचे किल्ले पाहिल्यानंतर कशी अभेद्य तटबंदी केली पाहिजे, कशा प्रकारचा आरमार तयार केलं पाहिजे, कशा प्रकारे आपल्या समुद्र किनाऱ्यांचं त्या ठिकाणी व्यवस्थापन केलं पाहिजे आणि त्या माध्यमातनं आमच्या आगरी कोळी समाजाला सोबत घेऊन त्यांच्या माध्यमातनं समुद्री सुरक्षा कशी तयार केली पाहिजे, ही प्रत्येक गोष्ट या देशामध्ये आम्हाला जर कोणी शिकवली तर ती छत्रपती शिवरायांनी शिकवली. आणि म्हणूनच देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी छत्रपती शिवरायांचे बारा किल्ले हे युनेस्कोचे जागतिक वारसा केंद्र म्हणून ठरावे याकरता नॉमिनेट केलेले आहेत आणि लवकरच त्याला मान्यता मिळाल्यानंतर हे बारा किल्ले जागतिक वारसा स्थळ होणार आहेत. आज आपण जी यात्रा या ठिकाणी करतो आहे त्या यात्रेच्या पाठीमागचं उद्दिष्टच हे आहे की छत्रपतींनी दिलेला विचार, अठरा पगड जातींना सोबत घेऊन सामान्य माणसाच्या कल्याणाकरता विचार, महिलांच्या कल्याणाकरता विचार, महिलांच्या सन्मानाकरता विचार, जो विचार छत्रपतींनी मांडला तोच विचार आम्ही देखील या ठिकाणी आमच्या जीवनामध्ये अंगीकारणार आहोत. हा संकल्प घेण्याची ही यात्रा आहे. आणि म्हणून ज्या ज्यावेळी भारताचं नाव येईल त्या त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येईल. आणि म्हणून जय शिवाजी जय भारत यात्रेच्या माध्यमातून आमच्या पुण्यातली तरुणाई या ठिकाणी रस्त्यावर केवळ पदयात्रा करत नाही आहे, तर एक मजबूत भारत, एक बलशाली भारत आणि एक विकसित भारत तयार करण्याचा संकल्प या निमित्ताने घेते आहे. आणि केवळ पुण्यामध्ये नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमची तरुणाई हा संकल्प या ठिकाणी घेते आहे. हा संकल्प आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल मी आमचे केंद्रीय मंत्री मनसुखभाई मांडविया यांचे मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.